नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. दहीहंडी उत्साह गीतावर थिरकली पावले. रेकॉर्ड ब्रेक थरासाठी नेत्याकडून लाखोची बक्षीस. विकास पुरुष डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब प्रतिष्ठानद्वारे आयोजित शिवसेना विकासाची दहीहंडी. बसस्टँड चौकात लागलेले थर, त्यात मंचावर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, सिंदखेडराजा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांची प्रमुख उपस्थिती. स्पीकरच्या भिंतीमधून येणारा कर्कश आणि धडकी भरविणारा आवाज. प्रमुख आकर्षण म्हणून अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि डीजे मोहताज, डीजे जिया, सूत्रसंचालिका मोरे हे उपस्थित होते. त्यात फलकाची भावूक गर्दी आणि गोविंदा आला रे आला, बोल बजरंगबली की जय अशा जल्लोषाच्या वातावरणात शहरात रविवारी दहीहंडी उत्साहात साजरी झाली. सतत 2 वर्षापासून विकास पुरुष डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब प्रतिष्ठानद्वारे आयोजित करण्यात येत आहेत. संध्याकाळी 7 वाजेपासून शहराच्या बसस्टँड चौकात दहीहंडीचा जल्लोषाला सुरुवात झाली. दहीहंडी उत्सवाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. काही ढोल ताशाच्या पथकांनीही दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी वैविध्यपूर्ण ढोल ताशा वादन करत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतर साऊंड सिस्टमवर उड्या तालावरची गाणी वाजवण्यास सुरुवात झाली. हिंदी मराठी गीतांना आकर्षक विद्युत रोषणाई व लेझर लाईटची मिळालेली साथ, त्यामुळे हा आनंद उत्साह सोहळा आणखीनच रंगतदार बनला. या प्रसंगी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि विकास पुरुष माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदाचा दहीहंडी उत्सवही तितक्याच जोरात झाला. लाखो रुपयाची बक्षिसे, मोठ्या प्रमाणात फ्लक्सबाजी केल्याचे चित्र उत्साहात दिसून आले. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.